संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्यापासून पोलीस भरती सुरू होत आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयामध्ये सुद्धा ही भरती ही सुरू होत आहे उद्यापासून. एकूण आपल्याकडे दोनशे बासष्ट इतकी रिक्त पदं आहेत आणि या रिक्त पदांच्या अगेन्स्ट आपल्याकडे जवळपास पंधरा हजार इतके ॲप्लिकेशन्स आलेले आहेत. आणि भरतीचे टप्पे आहे असे आहेत की सुरुवातीला कॅन्डिडेट्स जे येतील त्यांची फिजिकल मेजरमेंट होईल, त्यांचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय केले जातील, त्यानंतर फिजिकल इव्हेंट्स ग्राउंडवरती होतील आणि मग शेवटी तिथे लेखी परीक्षा होईल. आपण प्रत्येक दिवशी पाचशे इतक्या उमेदवारांना बोलवत आहे आणि त्या पाचशे उमेदवारांची आज पाचशे, उद्या पाचशे, परवा पाचशे असे आपण स्पेस आउट केलेले आहेत. जी आपली भरती होणार आहे ती संत ज्ञानेश्वर क्रीडा संकुल इंद्रायणी नगर हे जे महानगरपालिकेचं आहे तिथे होणार आहे. तिथे सगळ्या सोयी व्यवस्था आहेत. जर पाऊस आला तर सर्व उमेदवार आणि पोलीस भरतीतले अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी सोय आहे, ती तिथे थांबू शकतात, कोणी भिजणार नाही. आणि जर कडक ऊन पडलं आणि यथा कदाचित कुणाला डिहायड्रेशन झालं तर त्याचीसुद्धा आपण व्यवस्था केलेली आहे. आपले डॉक्टर्स आहेत तिथे आणि त्याचबरोबर जे लागणारं ग्लुकोज आणि बाकी गोष्टीसुद्धा आहेत, म्हणजे त्याची इमिजिएट ट्रीटमेंट करता येईल. बाहेरच्या बाजूला केळी व इतर गोष्टी खाण्याच्यासुद्धा सोय करण्यात आलेली आहे. तर त्यामुळे जरी पाऊस अथवा कडक ऊन जरी पडलं तर त्याची काही गैरसोय होणार नाही. या वेळेला टेक्नॉलॉजीचा भरपूर वापर होत आहे भरतीमध्ये. मागील काही भरत्यां भरत्यांमध्ये इम्पर्सोनेशनचा चे प्रकार घडले आणि पोलीस केसेसही त्याच्यामध्ये दाखल करण्यात आले. आता आपण प्रत्येक कॅन्डिडेटचं बायोमेट्रिक घेत आहोत, तर बायोमेट्रिक्समुळे इम्पर्सोनेशनचा काही विषयच राहणार राहणार नाही. आपला जो तेथील ट्रॅकसुद्धा आहे जिथं आपण आउटडोअर इव्हेंट्स घेतो आहे तो सिंथेटिक असल्यामुळे चिखल होण्याचाही काही तिथे विषय नाही आहे. सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी रिहर्सलसुद्धा तिथे घेतलेले आहेत. आमचे ॲडिशनल सी पी परदेशी साहेब या संपूर्ण भरती प्रक्रियेचे इन्चार्ज आहेत. त्यांनीसुद्धा सर्व रिहर्सल्स, साधन सामुग्री, लागणारी इक्विपमेंट, आर एफ आय डीचा पण वापर होतो आहे, टेक्नॉलॉजीचासुद्धा वापर होतो आहे. तर ती भरती उद्यापासून सुरू होईल आणि शेवटचा टप्पा म्हणजे लेखी परीक्षा आणि त्याच्यानंतर जे उमेदवार क्वालिफाय होतील त्यांची लिस्ट लागेल.
सकाळची वेळ कशी असणार सर?
पहाटे चार वाजता प्रक्रियेला सुरुवात होईल. त्याचा ॲडव्हान्टेज असं होतं की ऊन नसतं, कारण जर का स्काय एकदम जर आकाश आप क्लिअर असेल तर थोडी गरमीचे पण हे दिवस आहेत आणि त्याच्यामुळे शंभर आपल्या पाचशे उमेदवार आपल्याला प्रोसेस करायचे, तर ते त्याप्रमाणे आपण त्यांना प्रोसेस करून घेऊ. तर पहाटे लवकर सुरू होत आहे भरती.
या चाचणीमध्ये तृतीयपंथी उमेदवार सुद्धा आहेत का आणि त्यांचे निकष आलेले आहेत?
आहेत आहेत दोन आहेत तृतीयपंथी उमेदवार, त्यांचे अर्ज प्राप्त झालेले आहेत.
पिंपरी चिंचवडचे, पुण्याचे, बाहेरचे.
हे बघा, ॲप्लिकेशन्स ना कोणी महाराष्ट्रातला माणूस कुठे अप्लाय करू शकतो, त्याच्यामुळे ते तसं सांगता येणार नाही. सर्वसामान्यपणे वेगवेगळ्या ठिकाणांहून अर्ज येतात. असं नाही आहे की पिंपरी चिंचवडमधल्यांनीच पिंपरी चिंचवडमध्ये अप्लाय केलेलं आहे. त्यांना ते मुभा आहे, पाच ठिकाणी अर्ज हे भरता येतात आणि त्यांना कुठल्याही पाचही ठिकाणाहून कुठल्याही ठिकाणाहून वंचित राहू नयेत असं सुद्धा टाईम टेबल करण्यात आलेलं आहे.
काही काही ठिकाणी
त्याचबरोबर जर पाऊस पडला
काही ठिकाणी सेम डेट आल्या काही कॅन्डिडेटच्या.
ते ॲडजस्ट केलेलं आहे.
ॲडजस्ट करता येतात आणि समजा पाऊस आला आणि त्या दिवशी जर चाचणी घेता आली नाही तर त्यांची ती डेट ॲडजस्ट करून देण्यात येईल, जेणेकरून कोणालाही भरतीपासून तो वंचित राहणार.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.